नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras शहरामध्ये 36,558 मतदारांपैकी 22,678 मतदारांनी बजावला मतदानाचा हक्क. 26 एप्रिल 2024 रोजी झालेल्या यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातील दिग्रस शहरातील 36,558 मतदारांपैकी 22,678 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. शहरातील एकूण 33 मतदान केंद्रावर मतदान झाले. 301 कृषी उत्पन्न बाजार समिती दिग्रस येथील 1441 मतदारांपैकी 715 मतदारांनी मतदान केले. 302 कृषी उत्पन्न बाजार समिती येथील दुसऱ्या मतदान केंद्रावर 1439 पैकी 751 मतदारांनी मतदान केले. 303 खरेदी विक्री येथे 948 पैकी 568, 304 शास्त्रीनगर येथील मराठी शाळेत 1498 पैकी 820, 305 शास्त्रीनगर केंद्र येथे 911 पैकी 621, 306 बुटले कॉलेज येथे 1408 पैकी 838, 307 बुटले कॉलेज येथे 674 पैकी 490, 308 लक्ष्मीनगर येथे 673 पैकी 353, 309 लक्ष्मीनगर येथे 930 पैकी 572, 310 मोहनाबाई कन्याशाळा येथे 810 पैकी 487, याच केंद्रावर 311 शाळेत 883 पैकी 505, 312 मोनाबाई कन्या शाळा येथे 1049 पैकी 720, 313 मोतीनगर उर्दू शाळा येथे 1461 पैकी 1033, 314 चांदनगर येथील शाळेत 1329 पैकी 827, 315 चांदनगर शाळेत 1034 पैकी 881, 316 गवळीपुरा शाळेत 1263 पैकी 944, 317 गवळीपुरा शाळेत 1258 पैकी 942, 318 नगर परिषद मराठी शाळा क्रमांक 2 येथे 1056 पैकी 665, 319 याच शाळेत 651 पैकी 427, 320 देवनगर येथे 1103 पैकी 688, 321 देवनगर येथे 895 पैकी 537, 322 हिंदनगर येथे 1343 पैकी 826, 323 वडवाला जीन येथे 1182 पैकी 792, 324 नगर परिषद मुलींची शाळा 829 पैकी 542, 325 या शाळेत 930 पैकी 574, 326 नगर परिषद मराठी शाळा क्रमांक 1 येथे 888 पैकी 530, 327 फॉरेस्ट ऑफिस येथे 1235 पैकी 793, 328 नगर परिषद मुलींची शाळा क्रमांक 2 येथे 1028 पैकी 779, 319 याच शाळेत 1318 पैकी 793, 330 राष्ट्रीय विद्यालय येथे 1402 पैकी 813, 331 राष्ट्रीय विद्यालय येथे 669 पैकी 547, 332 राष्ट्रीय विद्यालय दिग्रस येथे 918 पैकी 701, 333 नगर परिषद मुलींची शाळा क्रमांक 1 येथे 994 पैकी 604 असे दिग्रस शहरात मतदान झाले. 36,558 मतदारांपैकी शहरातील 22,678 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला, ज्याची सरासरी 62% येते. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.